दाखवा ना.
वैसलीन लगाओ, गोरा हो जाओ.
वाव. आणि इकडं आहे ना, आता यांचा tatto चालू आहे अजून. कडून झालं, आम्हाला जायचं आहे पनवेलला. पनवेलची साड्या वगैरे बघायचं आहे, सगळं काम आहे मला. हॉस्पिटलला पण जायचं आहे. तर बघू आता गेल्यावर तिकडं.
मुंह धो के वैसलीन लगाने का और गोरा हो जाने का.
फिर काला हो जाने के बाद फिर लगाने का.
हाँ.
हां, अजून काय सांगू शकता का?
काय ते खायला असलं.
आणि काल आहे ना, येताना मी आणलेला बदाम. एक येत आहे ना, मी भाकरी पुसते की ठेवलं तवा तापव. भाकरी पण मशीन नाही आणि किती बनवायला घेतलं मी सूप टॅमॅटोचा येतो. काय घेतोय वरण बनवायला. तर चलो. आल्या मम्मी इकडे आहे ना, मम्मी आल्या आणि मम्मी दिल्या मला बिड्ड्या साफ करून. तर मी आता बिड्ड्याची बनवते भाजी. तिकडे सगळं मी कांदा वगैरे सगळा केला, वाटून वगैरे वाटला, मिरची, कोथिंबीर. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. तर आता तर काही काम नाही आहे, फक्त मम्मी एक किलो सांगितलं आहे तोडून फ्रीजमध्ये ठेवायचा. तर चलो, पटापट तोडतो आणि घेतला तर मम्मीला फोन सोनारची. आणि काल आहे ना, येताना मी आणलेला बदाम शेक, तर तुम्ही आता घेते पिऊन. आणि आताच आहे ना, मी तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पहिले tatto काढायला. चलो, मी पण येतो. चालू ह्यांचं tatto काढून झालं, आम्हाला जायचं आहे पनवेलला. पनवेलची साड्या वगैरे बघायचं आहे, सगळं काम आहे मला. हॉस्पिटलला पण जायचं आहे. तर बघू आता गेल्यावर तिकडं. आले. चलो. ओ, चावी घेतली का? आणि इथून आहे ना, आम्ही हा ज्यूस घेतला आणि चाललो. तर चलो. आणि इकडं आहे ना, आता यांचा tatto चालू आहे अजून. इकडे आहे ना, घरा येऊन आम्ही बसलो होतो जेवायला. तर चलो. कसली क्रीम आतमध्ये? आणि इकडे आहे ना, पहिले मी घेतला वरण बनवायला. पहिले मी मिरची लसूण ठेचून घेतला, कढीपत्ता, इकडे राई जिरा टाकलाय आणि एक इथं मगाशी मी डाळ पण उकडली, तर दाखवतो. इकडे डाळ पण आणि टोमॅटो पण उकडले. काय घेतोय वरण बनवायला. तर चलो.
आल्या मम्मी इकडे आहे ना, मम्मी आल्या आणि मम्मी दिल्या मला बिड्डा साफ करून. तर मी आता बिड्ड्याची बनवते भाजी. इकडे सगळं मी कांदा वगैरे सगळा केला, वाटून वगैरे वाटला, मिरची, कोथिंबीर. तर माझं वरण पण मगाशीच झालं. तर आता घेते मी बिड्डा बनवायला. आणि एक इथं आहे ना माझं जेवण होऊन मी पापड तळून मिरच्या तळल्या आणि एक इथे झाला माझं भात पण. तर चलो, एक इथे शिवम फोन केला. ओ tatto बघू, tatto tatto दाखवा. हे बघा, यो आमचे ओचा tatto ओचा. आणि इकडे आहे ना आम्ही जेव्हा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी घेतला भाकरी भिजवला, कारण की आम्हाला जायचं आहे घेसरला. चलो, इकडे घेतला भाकरी. चला, एक येत आहे ना मी भाकरी भिजते. एक इथे ठेवलं तवा तापत, भाकरी पण मशीन आहे. आणि एक इथे बनवायला घेतलं मी सूप टॅमॅटोचा. तो चलो, आणि हे पण आता उठलं. आणि आताच आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो घेसरला. तर चलो, कारण की मावशीची इथं आहे हनुमान जयंती, तर चाललो पाया पडायला. आणि आम्ही आता आहे ना मावशीच्या इथं पोचलो आणि इकडं जेवायला बसले. आमचं आहे ना जेवण झालं, त्याच्यानंतर वेळ घेतला म्हणजे पिसाला मावशी झाली काम. आणि डायरेक्ट आहे ना आता आम्ही घरा जाऊ ना, त्या घरात जाऊन आम्हाला जायचं अजून पनवेलला. तर चलो. आणि इकडं आहे ना, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो?
गोरा होता.
गोरा हो रहे हो क्या? अभी भी क्या कम गोरे हो क्या?
क्या करेंगे, गोरा होना पड़ेगा भाई और.
क्यों, काय लावता? मॅजिकची हे लावता ना ती मग?
वॅसलीन. गोरा व्हायची वॅसलीन लई बघ.
ब्रँडेड ती पण. हा, वा वाव. झाले लावून. बघू, इथं दाखवा तुमचा सुंदर चेहरा, आमच्या ब्लॉग मध्ये दाखवा ना.
वॅसलीन लगाओ, गोरा हो जाओ.
वाव, मस्त मस्त.
मुंह धो के वैसलीन लगाने का और गोरा हो जाने का.
फिर काला हो जाने के बाद फिर लगाने का.
हाँ.
हाँ, अजून काय सांगू शकता का?
काय ते खायला असलं.
सगळा बटाट्याचा आहे.
नको.
ज्यूस आहे बघ, आईस्क्रीम आहे बघा, जा हाप हाप खाऊ आपण दोघं.
नको आईस्क्रीम.
ज्यूस प्या जातो पल्पी. चा व्लॉग इथंच एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.